येत्या 22 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी गणेश जयंती साजरी केली जाते. माघ शुद्ध चतुर्थी ही तिथी विविध नावांनी ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा होता. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा अतूट संबंध जोडला गेला आणि म्हणूनच माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य असे आहे की या दिवशी श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्त्रपटीने कार्यरत असते अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पा आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवर येतात असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाची पूजा तसेच काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारी माघी गणेश जयंतीला तुम्ही एक वेळ उपवास केला नाही तरी चालेल, परंतु 21 तांदळांचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. घरामध्ये भरभराट होते, दारिद्र्य आणि गरिबी नष्ट होते. हा 21 तांदळांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच लाईक बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा 21 तांदळांचा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही तुमची इच्छा किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकता. माघी गणेश जयंतीला सर्वजण व्रत करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करतात, कारण या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
जो व्यक्ती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. आरोग्य, धन आणि यशाची प्राप्ती होते. तसेच संतती प्राप्तीचे सुख लाभते. परंतु उपवास करताना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. माघी गणेश जयंतीला दिवसभर व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करायची असते, परंतु संध्याकाळी चंद्राचे दर्शन घ्यायचे नसते. इतर वेळी आपण संकष्टी किंवा विनायक चतुर्थीला व्रत करून रात्री चंद्राची पूजा करून व्रत सोडतो, परंतु माघी गणेश जयंतीला चंद्राची पूजा करायची नसते आणि चंद्राचे दर्शन सुद्धा घ्यायचे नसते. फक्त दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती करून व्रत सोडायचे असते. शक्य असेल तर या दिवशी चुकून सुद्धा चंद्राकडे पाहू नका, कारण त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. या दिवशी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती मूर्ती आणण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. तुम्ही चांदीची, सोन्याची किंवा पंचधातूची मूर्ती आणू शकता. मूर्ती आणल्यानंतर तिच्यावर गंगाजलाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि ती मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापित करायची आहे. जर आधीच देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आता मी तुम्हाला जो 21 तांदळांचा उपाय सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी आहे. अनेक दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतेच आणि ती पूर्ण होण्यासाठी आपण मेहनत करत असतो. पण त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, त्या मेहनतीमध्ये यश मिळावे यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमची इच्छा नोकरी मिळण्याची असेल, धनप्राप्तीची असेल, मुलांच्या प्रगतीची असेल, पतीच्या प्रगतीची असेल, कर्जमुक्तीची असेल किंवा कोणतीही शारीरिक किंवा मानसिक इच्छा असेल, ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय माघी गणेश जयंतीला करू शकता. ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घराची वर्षभर भरभराट होते. गणपती बाप्पांच्या कृपेने त्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य नष्ट होते. हा उपाय करण्यासाठी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचे आहे.
या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, कारण या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते आणि या दिवशी तिळाचे फार मोठे महत्त्व आहे. स्वच्छ स्नान झाल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांची मूर्ती असेल तर पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर एका पाटावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर थोडेसे हळद आणि कुंकू अर्पण करून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा आणि दुर्वा अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचे फूल असेल तर तेही अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना तिळगुळाचा लाडू प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. धूप, दीप आणि अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे आणि त्यानंतर हा उपाय सुरू करायचा आहे. या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडे थोडे तीळ गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि तीळ अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त करायची आहे. असे म्हटले जाते की गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पांना तीळ अर्पण करताना मनोभावे इच्छा व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होते. शिक्षण घेणाऱ्या मुलांनी सुद्धा हा उपाय नक्की करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. आता या 21 तांदळांच्या उपायासाठी 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना कुठेही तुटलेले किंवा फुटलेले तांदूळ घेऊ नका, कारण गणपती बाप्पांना तुटलेले किंवा फुटलेले तांदूळ अर्पण केल्यास घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येते अशी मान्यता आहे. त्यामुळे बाप्पांना अर्पण करण्यासाठी नेहमी अखंड वस्तूच घ्यायच्या असतात. या 21 तांदळांवर थोडेसे हळद आणि कुंकू टाकून ते लाल पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच अक्षदा तयार करायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर आसन टाकून बसायचे आहे. सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, कारण कोणताही उपाय किंवा सेवा आपण करताना ती देवापर्यंत पोहोचवण्याचे काम दिवा करत असतो. म्हणून अग्नीच्या सहाय्याने पूजा केली जाते आणि उपाय करताना सुद्धा सर्वप्रथम दिवा लावणे आवश्यक असते. यानंतर या 21 अक्षदा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठन करायचे आहे.
शक्य असेल तर 11, 21 किंवा 101 आवर्तन देखील करू शकता, परंतु किमान 3 वेळा तरी गणपती अथर्व शीर्षाचे पठन करणे आवश्यक आहे. शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि 3 वेळा गणपती स्तोत्राचे पठन करायचे आहे. वाचता येत नसेल तर श्रवणसुद्धा करू शकता. यानंतर हातामधील अक्षदांची मूठ घट्ट बंद करायची आहे आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. बाप्पांकडे इच्छापूर्तीसाठी साकडे घालायचे आहे. त्यानंतर एक एक अक्षदा उजव्या हातामध्ये घेऊन ओम गणगणपते नमः असे म्हणत इच्छा व्यक्त करायची आणि ती अक्षदा बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने एक एक करून सर्व 21 अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एकाच वेळी सर्व अक्षदा अर्पण करू नयेत, कारण प्रत्येक अक्षदेला स्वतंत्र मान दिला जातो. अशा प्रकारे 21 वेळा मंत्र म्हणत आणि 21 वेळा आपली इच्छा व्यक्त करत अक्षदा अर्पण केल्याने मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होते. कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळते. तसेच कुंडलीतील सर्व ग्रह मजबूत होतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. योगायोगाने ही गणेश जयंती गुरुवारी आली आहे. गुरुवारी अजून काही विशेष प्रभावी उपाय केले जातात. जेव्हा असे योग एकत्र येतात तेव्हा सर्वार्थ सिद्धी योग निर्माण होतो. या सर्वार्थ सिद्धी योगामध्ये केलेले उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल, पैसा टिकत नसेल, जिथे 5 रुपये कमावता तिथे 6 रुपये खर्च होत असतील, तर अशा वेळी 21 तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावर हळद आणि कुंकू लावून लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. त्या अक्षदा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून पोटली तयार करायची आहे. ही पोटली माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. त्यानंतर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकाचे पठण करायचे आहे आणि 1 वेळा श्री सूक्ताचे पठण करायचे आहे. माता लक्ष्मीला आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही पोटली उचलून घरातील तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या जागी ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये भरभराट होते, दारिद्र्य आणि गरिबी नष्ट होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत फलदायी ठरतो.
घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आणि धनसंपदा नांदते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर गणेश जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन बाप्पांचे दर्शन घ्यायचे आहे. यथाशक्ती तिळाचे लाडू प्रसाद म्हणून मंदिरात द्यायचे आहेत. असे केल्याने गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री रुक्मणी कृष्ण.